दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन आधुनिक इमारतीचे उद्घाटन आणि न्यायालयाच्या 140 वर्षपूर्ती सोहळ्याचा भव्य कार्यक्रम आज Nashik मध्ये पार पडला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते नूतन इमारतीचे उद्घाटन आणि वाहनतळाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना सरन्यायाधीश गवई यांनी सामाजिक आणि आर्थिक समानता ही लोकशाही टिकवण्यासाठी तितकीच आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला एक व्यक्ती एक मत हा राजकीय समानतेचा आधार पुरेसा नसून सामाजिक आणि आर्थिक लोकशाही देखील तितकीच महत्वाची असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. Nashik न्यायालयाची परंपरा समृद्ध असून ही नवी 7 मजली आधुनिक इमारत देशातील सर्वोत्कृष्ट न्यायालयीन इमारतींपैकी एक ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. न्यायालय ही केवळ न्यायाधीशांची नसून वकील आणि पक्षकारांची देखील आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी सर्व सुविधा येथे उपलब्ध केल्या गेल्या आहेत असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, न्यायमूर्ती रेवती डेरे मोहिते, न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्यासह न्यायालयीन अधिकारी, वकील, बार काउन्सिलचे सदस्य, राज्य सरकारचे मंत्री, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या इमारतीत एकूण 44 न्यायालयांचा समावेश असून पोक्सो, महिला प्रकरणे, ATS आणि CBI साठी स्वतंत्र कोर्टची सुविधा आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, दिव्यांगानुकूल प्रवेश, वकिलांसाठी प्रशस्त दालने व ग्रंथालय, 400 आसन क्षमतेचे भव्य ऑडिटोरियम, आधुनिक अभिलेख कक्ष, प्राथमिक उपचार केंद्र, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष तसेच पीडित व साक्षीदारांसाठी सुरक्षित व्यवस्था अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. 1500 दुचाकी आणि 450 कार पार्किंगची क्षमता असलेला वाहनतळ, टायपिस्ट, झेरॉक्स कर्मचारी व वकील परिषदेसाठी स्वतंत्र जागा. यामुळे Nashik न्यायालयाची ही नवी इमारत खऱ्या अर्थाने नागरिकांना न्यायप्राप्तीचा आधुनिक केंद्रबिंदू ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.